नमस्कार, मी बार्शी शहर युवक काँग्रेस शहर अध्यक्ष संतोष शेट्टी. विषय असा होता कचऱ्याचा, त्या रोडवर पोते टाकले होते व पोते सगळा गाळ झालेला होता व ती गाळ झाल्यामुळे मी आरोग्य विभाग अधिकारी वस्ताद यांना फोन केला की साहेब, साहेब म्हणलं, असा असा गाळ झाल्यात, इथं तीन हॉस्पिटल आहेत म्हणलं, एक दवाखाना आहे, स्टँडला जाणार रोड आहे, माणसं घसरून पडायला लागल्यात, तेवढा भरा. साहेबाचं अपेक्षित उत्तर होतं, ठीक आहे, मी माणसं पाठवतो. साहेबाचं उत्तर मला काय आलं, काम आमचं नाही म्हणले, तुम्ही बांधकाम काय त्याशी संपर्क करा. पण त्यांचं काम नव्हतं तर फोटो टाकल्या टाकल्या साहेबांना कचरा का उचलावा? इथनं पुढे आम्ही साहेबाला सांगून देऊ की तुमचं काम कोणतं आहे, बार्शी नगरपालिकेला सांगून देऊ की तुमचं योग्य काम कोणतं आहे. इथनं पुढे रोज युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही रोज फोटो फेसबुकला फोटो शेअर करू व तुम्ही तुमचं काम योग्य पद्धतीने करावं. आणि येणाऱ्या काही काळात वरिष्ठांशी सर्व बोलून व काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष निखिल मस्ती विचार घेऊन कचरा फेकू आंदोलन नगरपालिकेत आवारात लवकरच करण्यात येईल व नागरिकांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.